आज आम्ही अ, वरणगाव शहराच्या वतीनं अ, पर्यावरण व मानवी जीव अ, जीवन अ, जीव संरक्षण समितीच्या माध्यमातून अ, इथे दीपनगरचे मुख्य अभियंता माननीय मोहनजी आव्हाड साहेबांना इथे भेटायला आले होते. त्यांना इथे मागणी केली आम्ही वरणगावकरांच्या वतीनं की वरणगाव शहरामध्ये जे दीपनगरचं जे उष्णता जे आहे, चिमणीच्याद्वारे निघणारी राख आणि ते उष्णता बॉयलरच्या माध्यमातून निघणारी उष्णता, हे उष्णता साहजिक पश्चिम दिशेकडून अ, आमचं गाव जे आहे ते पूर्वी दिशेकडे आहे, तर हवा पश्चिमी जी येते तर पश्चिमेकडून जे वातावरण जे आहे ते प्रदूषण राखेचं जे आहे आणि तापमान जे आहे ते साहजिक आमच्या वरणगाव शहरावर येऊन सण धडकते. त्यामुळे वरणगावच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास व्हायला लागला आहे. आज जळगाव जिल्ह्यात सत्तेचाळीस डिग्रीचं तापमान आहे, तर आमचं वरणगाव शहराचं तापमान आहे सत्तेचाळीस पॉईंट तीन डिग्री जास्तच्या पद्धतीचं तापमान आहे. म्हणजे अ, व दीपनगर वीज निर्मिती केंद्राचं प्रदूषण आणि तापमान जे आहे ते मोठ्या पद्धतीत वरणगाव शहरावर इथे येऊन धडकते आहे. त्यासाठी हिच्यावर काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही आज इथे अ, आमच्या समितीच्या माध्यमातून हिच्यात अध्यक्ष जे आहेत आमच्या समितीचे अ, मयूर नारायण शेळके, उपाध्यक्ष आहे अ, नानाभाऊ चौधरी, सचिव आहे सविताताई माळी, अ, हे जे समितीच्या माध्यमातून आम्ही इथे केली कार्यक्रम. आजच्या या निवेदन प्रसंगी साहेबांना इथे मागणी केली की वरणगाव शहरामध्ये या गोष्टीवर जे आहे हिच्यावर उपाययोजना झाली पाहिजे, यासाठी वृक्षारोपण करा, वृक्षारोपण करून सोडून नको द्या, त्याची जतन संवर्धन करा, अशा प्रकारची मागणी आम्ही इथे केली आहे. साहेबांनी मुख्य अभियंता साहेबांनी इथे त्याला होकार दिलेला आहे आणि तिथे वृक्षारोपणाचा जे कार्यक्रम जो आहे तो एक जून महिन्याच्या पहिल्या हिच्यात झाडं लावणं, त्याला ट्री गार्ड आणि त्याचं संगोपन करणं वाढव असतं, एवढी जबाबदारी ही दीपनगर वीज निर्मिती केंद्राने इथे की घेतलेली आहे. आम्ही मागणी केल्यानुसार त्यांचाही धन्यवाद मानतो. दुसरा जो विषय जो आहे की वरणगाव शहरामध्ये या दीपनगर वीज निर्मिती केंद्राच्या माध्यमातून नामदेव दादा दीपनगर वीज निर्मिती केंद्राच्या माध्यमातून जे प्रदूषण झालेलं आहे राखीच्या कणाद्वारे असेल, तापमानाद्वारे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे, अनेकांना फुफ्फुसाचे आजार आहे, डायबिटीज आहे, त्यानंतर अनेक आजार जे आहे श्व श्वनाचे आजार मोठ्या पद्धतीमध्ये, श्वसनाचे आजार जे आहे ते मोठ्या पद्धतीमध्ये याच्यात घडलेले आहे. त्याकरता संपूर्ण वरणगावच्या नागरिकांचा एक मोठं आरोग्य शिबिर मुंबई येथील वगैरे जे डॉक्टर आहे त्यांना बोलून तिथे तपासणी करूया, जिच्यात जे पेशंट असतील ते वरती उपचारासाठी त्या माध्यमातून पाठवूया. आणि तिसरी जी मागणी केली आहे की या दीपनगर क्षेत्राचे येणारे जे आठ ते दहा किलोमीटरचं गाव बाधित क्षेत्र जे आहे सी एस आर फंडातनं जे आमचं वरणगाव शहर आहे, वरणगाव शहरात अद्यापर्यंत एकही काम सी एस आर माध्यमातून झालेलं नाही. त्याकरता आपण सी एस आर योजनेच्या माध्यमातून आमच्या वरणगाव शहरामध्ये जे काही योजना असतील, लाईटाची योजना असेल, त्यानंतर सौर प्लॅन्टची योजना असेल, त्यानंतर काही सभागृह असतील, अशा प्रकारची आम्ही त्यांना मागणी केली आहे. ते वरणगाव शहरामध्ये आतापर्यंत सी एस आरचा निधी वापरला गेलेला नाही आहे, तो निधी हा वापरला गेला पाहिजे, यासाठी आम्ही तिथे निधीची मागणी केली आहे. त्याकरता माननीय मुख्य अभियंता महोदयांनी त्यालासुद्धा इथे होकार दिलेला आहे. आणि अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही उद्याच्या दिवशी परत जे जे कामं वरणगाव शहरामध्ये करता येईल त्याची मागणी इथे केलेली आहे. प्रामुख्याने वृक्षारोपण, वृक्ष लावणे, त्याचं जतन संवर्धन करणे आणि त्यानंतर आरोग्य शिबिर घेणे या दोन आणि त्यानंतर सी एस आरच्या योजनेच्या माध्यमातून विविध विकासाचे कामं, लाईट्स वगैरे रस्त्याचे लावायचे जे आहे ते विविध विकास कामं करण्याचं मागणी देखील आहे. मुख्य अभियंता साहेबांनी याला होकार दिला आहे. तरी जर कधी आम्हाला एवढं आश्वासन देऊन जर नाही काम केलं तर आम्ही अ, जे हे संरक्षण अ, म- पर्यावरण वनजीव संरक्षण समिती वरणगाव याच्या माध्यमातून आम्ही त्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत. पण आंदोलनाच्या पहिलेच जर कधी अ, हे कामं जर कधी सुरुवात जर मुख्य अभियंत्यांनी इथे सकारात्मकता इथे दर्शवली आहे, त्याबद्दल आजचं हे निवेदन आमचं देण्याचा प्रयोजन वरणगावकरांच्या जीवाचं रक्षण झालं पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे या हेतून इथे आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा स्वीकार केला आणि सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. बघू आता पुढच्या जूनच्या पहिल्या आठवड्यात या कामाला इथे सुरुवात झाल्यानंतर ते काम करून घेणं हा एक मोठा हेतू आहे. आंदोलन करणं हा ध्येय नाही आहे. आंदोलनाच्या माध्यमातून हे आमच्या वरणगावकरांचं हित साधणं हा एक त्या माध्यमातून आमचा ध्येय आहे. तो ध्येय इथे साध्य झाला पाहिजे याच हेतूसाठी मी इथे आलो आहे आणि इथे सकारात्मक दिली त्याबद्दल दीपनगर वीज निर्मिती केंद्राचे मुख्य अभियंता आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मोहनजी आवडते यांचा मी धन्यवाद देतो, त्यांना आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.